हॅलो.
हॅलो.
हां, नमस्कार.
राजे नमस्कार, जय शिवराय.
नमस्कार, जय जय. एक लक्षात घ्या.
राजे, मी जालना जिल्ह्यातून राजे सदाशिव ढाकणे, तुमचा मावळा सर.
हं, अहो संजय सदाशिव ना, काय नाव काय?
हो, सदाशिव सदाशिव सर. मी पोलीस स्टेशन नेमणूक हसनाबाद आहे सर माझी आणि आता मी हा सर, हा.
हां सर. अहो ऐका, ऐका, एक ऐका. आयुष्य एकदाच येतं आणि कोणाचं आयुष्य एवढं स्वस्त नाही, त्यामुळं तुमचं आयुष्य एवढं स्वस्त नाही. तुमच्या भावना मला कळाल्या. जे काय असेल ते नंतर बघू ना. तुम्ही एकदा मला भेटायला या. पण उगी आत्मदहन आणि हे आणि ते वरनं उडी मार.
नाही नाही राजे, मी आता स्वतः राजीनामा दिलेला आहे नोकरीचा आज आणि आता डायरेक्ट वर आलेलो होतो.
अहो तुम्ही जे असेल ते, पण हे चुकीचं आहे. तुम्ही जरा खाली या, मला भेटायला या.
राजे, तुम्ही सर्वच आहे आमच्या जनतेचं राजे. राजे तुमच्यासाठी नाही मग आम्ही काय?
अहो सगळं मान्य आहे.
महाराजांसाठी लोक महाराजची स्पर्धा करत होते, मग आम्ही तुमच्यासाठी एवढं सगळं करणं तुमचे आमच्यावर खूप उपकार आहे.
नाही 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 एक लक्षात घ्या, एक मिनिट, एक मिनिट प्लीज. मराठी स्पर्धा प्लीज मेहरबानी करून. त्यावेळेस पण शिवाजी महाराजांना अपेक्षित नव्हतं आणि आम्हाला पण, मला पण अपेक्षित नाही. तुम्ही या. अहो हे चालणार, चढ उतार चालत असतात, एवढं काय त्यात. आता लोकशाही आहे.
नाही ना.
नाही नाही, एक मिनिट, तुम्ही माझं ऐका. तुम्ही मला भेटायला या, मी आहे इथं. कधी तुम्ही सांगाल हे. आता फक्त कसं आहे, आमचं अधिवेशन पण चालू आहे, तर एवढं एक पंधरा वीस दिवस.
नाही नाही.
पण तुम्ही आता मेहरबानी करून डोक्यात दुसरा काय विचार आणू नका. आणि माझी माझी पर्सनल रिक्वेस्ट आहे, इथून इथून साष्टांग नमस्कार घालतो तुम्हाला, असं काही करू नका.
हा हा सर.
आज तुमचं कुटुंब आहे, ते सगळं कुटुंब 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 आहे.
नाही सर, साहेब, माझी बायको, मुल, माझी आई, मुलगा सगळे इथं आले, त्यांना मी वापस पाठवून दिलं, कारण माझं फक्त तुमचा आदेश तुमचं.
हो. नाही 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 तसं नाही. आ त्यांना मग कोण आहे पुढं मला सांगा. नाही वेड्यासारखं. त्यांना कोण, त्यांनी कोणाकडे बघून जगायचं, असं होत नाही ना.
नाही नाही नाही.
नाही नाही नाही, माझी शपथ आहे तुम्हाला, तेवढं जे असेल ना तेवढं तुम्ही हे करा.
राजे, तुमच्यापेक्षा आधी काहीच नाही, तुम्ही जर म्हणत असाल तर.
बस. अरे नाही नाही नाही, काय नको ते डोक्यात आणू नको प्लीज, तुझ्या पाया पडतो बाबा. तसं नाही
नाही पण नाही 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 राजे, आज मी माझ्या प-
नाही नाही, तसं काय आणू नको. तू जरा उत्तर खाली नाही तर.
आता तुमच्या शब्दावर उतरतो राजे मी.
बरं बरं, ठीक आहे, ओके.
हा, आता खाली डीवायएसपी साहेब, अधिकारी लोक जमलेले.
प्लीज. हो हो हो, असू दे.
महाराज साहेब, नितीन दादांना घेऊन येतो आम्ही त्यांच्याकडे, नितीन चौगुलेंना.